नमस्कार, तर आज आपण gudhipadva विशेष मस्त दाटसर अशी बासुंदी आणि अगदी कमीत कमी तेलकट पुरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता बासुंदी मस्त अशी दाटसर तयार झालेली आहे. तर इथे आपण खवा, मावा किंवा मिल्क पावडर काहीही न वापरता फक्त दुधापासून आपण ही बासुंदी तयार केलेली आहे. तुम्ही त्याचं टेक्स्चर बघू शकता, अगदी मस्त आलेलं आहे. सोबतच अगदी मस्त खुसखुशीत आणि अजिबात तेलकट न होणारी पुरीसुद्धा आपण पाहणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता पुऱ्या मस्त अशा टम्म फुगलेल्या आहेत आणि अजिबात तेलकट वगैरे झालेली नाहीये. चला तर मग वेळ न वाया घालवता लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बासुंदी बनवण्यासाठी सर्वात अगोदर इथे मी गॅसवर 1 लिटर दूध घेतलेलं आहे. तर इथे मी फुल फॅट म्हशीचं दूध घेतलेलं आहे. तुम्ही कुठलंही रेडीमेड किंवा तुमच्या घरी जे रोजचं दूध येतं ते कुठलंही दूध तुम्ही इथे वापरू शकता. फक्त दूध घेताना आपल्याला ते फुल फॅट दूध इथे वापरायचं आहे. तर आता आपण हे दूध उकळवून घेणार आहोत आणि सतत आपल्याला चमच्याने ते अशा पद्धतीने ढवळत राहायचं आहे जेणेकरून दूध खाली तळाला लागणार नाही. तर तिथे दुधाला चांगली एक उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि अशा पद्धतीने दुधावर जी काही साय जमा होते ती साय आपल्याला चमच्याने काढून घ्यायची आहे आणि ती साय दुधामध्येच आपल्याला मिक्स करत जायची आहे. अशा पद्धतीने मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. आता आपण हे दूध थोडंसं आटवून घेणार आहोत. तर साधारण ते 4 ते 5 मिनिटांसाठी मी हे दूध आटवून घेते. तर इथे मीडियम फ्लेमवर आता आपण हे दूध आटवायला ठेवलेलं आहे. जोपर्यंत हे दूध आटतंय तोपर्यंत आपण आता पुरीची तयारी करू. तर पुरीसाठी आपण पीठ भिजवणार आहोत. त्यासाठी इथे एका मोठ्या ताटामध्ये मी एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर मैदा वगैरे काहीही वापरायचा नाही आहे, फक्त गव्हाचं पीठ वापरणार आहोत. त्यासाठी 4 चमचे इथे मी मीडियम साईजचा रवा घेतलेला आहे. रव्यामुळे पुरी छान मस्त खुसखुशीत तयार होते आणि कडक होते, नरम पडत नाही. 2 चमचे बेसन घातलेलं आहे आणि त्यानंतर अगदी चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. बेसन घातल्यामुळे पुरीला एक छान असा कलर येतो आणि मस्त अशी टेस्ट येते, पण जास्त देखील घालायचं नाही आहे. फक्त पोहे खाण्याच्या चमच्याने 2 चमचे बेसन पीठ घालायचं आहे. त्यानंतर 2 चमचे इथे मी कडकडीत तेलाचं मोहन घातलेलं आहे. ते आता आपल्याला सुरुवातीला चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पिठामध्ये तेल गरम असल्यामुळे सुरुवातीला चमच्याने मिक्स करून घ्या आणि त्यानंतर हाताने आपल्याला हे सर्व मोहन पिठाला व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर रवा वापरताना इथे आपल्याला मीडियम साईजचा किंवा बारीक रवा वापरायचा आहे, जास्त जाड रवा इथे वापरायचा नाही. तर सर्व मोहन पिठाला अगदी व्यवस्थित असं लावून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ह्या पिठाचा घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. नॉर्मल आपण चपातीसाठी जसं पीठ भिजतो तसं अजिबात भिजायचं नाही आहे, त्यापेक्षा घट्ट आपल्याला हे पीठ भिजायचं आहे.
जर तुम्ही हे पीठ थोडंसं जरी सैलसर भिजवलं तर आपल्या ज्या पुऱ्या तयार होतात त्या अगदी तेलकट तयार होतात आणि पटकन नरम पडतात. त्यामुळे पीठ भिजवताना ही काळजी आवर्जून घ्या की पीठ आपल्याला घट्टच भिजवायचं आहे, जेणेकरून पुरी अजिबात तेलकट होत नाही आणि मस्त खुसखुशीत तयार होतात आणि छान टम्म देखील त्या फुगतात. तर हे पहा, अशा पद्धतीने मी घट्टसर असा हा पिठाचा गोळा बनवून घेतलेला आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवून साधारण 20 मिनिटांसाठी आपण हे पीठ झाकून ठेवणार आहोत. तर इथे आपलं दूध देखील बऱ्यापैकी आटलेलं आहे. तुम्ही बघू शकता बरंच आपलं दूध कमी झालेलं आहे. तर अशा पद्धतीने पुन्हा चमच्याने आपल्याला जी साईडला साय जमा होते ती साय काढून घ्यायची आहे आणि दुधामध्ये मिक्स करत जायचे आहे. त्यानंतर 10 ते 12 केसरचे धागे मी गरम दुधामध्ये भिजत घातलेले होते, ते दूध आता आपण यामध्ये घालणार आहोत. यामुळे एकतर बासुंदीला टेस्ट खूप छान येते आणि कलर देखील अगदी मस्त येतो. तर हे दूध घातल्यानंतर व्यवस्थित असं एकदा मिक्स करून घेणार आहोत. केसर घालणं अगदी ऑप्शनल आहे, असेल तर घाला, नाही घातलं तरी काहीच हरकत नाही. त्यानंतर 5 चमचे इथे मी साखर घेतलेली आहे, साखर यामध्ये घालून घेऊ. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडंफार कमी जास्त करू शकता, तुम्हाला कितपत गोड हवंय त्याप्रमाणे. पण सुरुवातीला साखर थोडी कमीच घाला, कारण आपल्याला अंदाज येत नाही आणि दूध आटल्यानंतर ती बासुंदी जास्त गोड होते. तर साखर घातल्यानंतर पुन्हा याला व्यवस्थित असं एकदा मिक्स करून घेतलेलं आहे आणि साधारण अजून आपण 5 ते 10 मिनिटांसाठी ही दूध आटवून घेणार आहोत. तर इथे साधारण 10 मिनिटं झालेली आहे. तुम्ही बघू शकता आपल्या ज्या बासुंदीचा कलर आहे तो हलकासा चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे आणि दूध देखील आपलं घट्टसर होत चाललेलं आहे. हे पहा, अगदी मस्त असा कलर आलेला आहे. तर अशा पद्धतीने साईडची त्याची जी साय आहे ती व्यवस्थित अशी आपल्याला दुधामध्ये मिक्स करत जायची आहे. त्यानंतर पाव चमचा इथे मी वेलची पावडर घातलेली आहे आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स इथे मी कट करून घेतलेले आहेत. त्यात मी काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप करून घेतलेले होते. तर ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता आणि वेलची पावडर आपल्याला ही सर्वात शेवटीच घालायची आहे, सुरुवातीला घालायची नाही, जेणेकरून त्याचा फ्लेवर छान टिकून राहतो. तर व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ आणि 5 मिनिटांसाठी याला अजून उकळवून घेऊ. तर इथे तुम्ही बघू शकता सुरुवातीपासून आतापर्यंत साधारण 30 ते 40 मिनिटं लागलेली आहेत आणि मस्त अशी आपली बासुंदी इथे बनवून तयार झालेली आहे. कलर देखील अगदी सुंदर आलेला आहे. तुम्ही याचं टेक्स्चर बघू शकता, यापेक्षा जास्त घट्ट आपल्याला बनवायची नाही आहे, कारण ही बासुंदी थंड झाल्यानंतर अजून ती घट्ट होते. गॅस बंद करायचा आहे आणि बासुंदी पूर्ण थंड करून घेऊ. तर इथे आपलं पीठ भिजून साधारण 20 मिनिटं देखील झालेले आहेत. आता पीठ आपण पुन्हा एकदा व्यवस्थित असं मळून घेणार आहोत. यामध्ये आपण रवा घातलेला होता, त्यामुळे थोडा वेळ तरी पीठ आपल्याला भिजत ठेवायचं आहे, जेणेकरून रवा अगदी व्यवस्थित असा भिजला जातो. तर पीठ पुन्हा एकदा व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे. आता यातला मी थोडासा एक मोठा गोळा काढून घेतलेला आहे पिठाचा.
पोळपाटावर आता आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची आहे. नॉर्मल आपण जशी चपाती लाटतो त्यापेक्षा थोडीशी जाडसर आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची आहे अशा पद्धतीने. तर ही पोळी लाटताना तेलाचा किंवा पिठाचा अजिबात वापर करायचा नाही आहे. तर अशा पद्धतीने इथे मी ही पोळी लाटून घेते आणि जर तुम्हाला छोटे छोटे गोळे करून तुम्ही डायरेक्ट पुऱ्या बनवल्या तरीसुद्धा चालेल किंवा अशा पद्धतीने सुद्धा बनवून घेऊ शकता. तर इथे मी चपातीपेक्षा थोडीशी जाडसर अशी ही पोळी लाटून घेतलेली आहे. त्यानंतर माझ्याकडे अशा पद्धतीचं एक झाकण होतं, झाकणाच्या मदतीने अशा पद्धतीने आपण हे कट करून घेणार आहोत, जेणेकरून सर्व पुऱ्या ह्या एकसारख्या तयार होतात. साईडचं जे पीठ आहे ते आपल्याला काढून टाकायचं आहे आणि मस्त इथे 4 ते 5 पुऱ्या बनवून तयार झालेल्या आहेत. तर हे पहा, मस्त एकसारख्या इथे पुऱ्या बनवून तयार झालेल्या आहेत. लगेच आपण तळण्यासाठी घेऊ. तर गॅसवर तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये पुरी सोडायची आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला चमच्याने पुरीवर तेल सोडायचं आहे, म्हणजे पुरी पटकन अशी फुगून येते वरती. तर हे पहा, मस्त टम्म अशी पुरी फुगलेली आहे आपली. तेल हे आपल्याला मीडियम गरम ठेवायचं आहे, खूप जास्त गरम देखील करायचं नाही आहे, नाही तर पुरी पटकन लाल होते. तर हे पहा, दोन्ही साईडने अगदी मस्त अशी पुरी मी तळून घेतलेली आहे. काढून घेऊ आता एका प्लेटमध्ये. तर अशाच पद्धतीने अजून एक पुरी इथे मी तुम्हाला तळून दाखवते. तर पुरी टाकल्यानंतर चमच्याने आपल्याला अशा पद्धतीने वरच्या साईडने तेल टाकायचं आहे, म्हणजे पुरी छान टम्म अशी फुगल्या जाते आणि पलटी करून आपण दोन्ही साईडने छान मस्त अशी ही पुरी तळून घेणार आहोत. तर हे पहा, ही देखील पुरी आपली तळून झालेली आहे. काढून घेऊ एका प्लेटमध्ये आणि अशाच पद्धतीने सर्व पुऱ्या इथे मी तळून घेते. तर इथे मी साधारण 6 ते 7 पुऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत. पुरी बघू शकता, एकूण एक पुरी मस्त टम्म अशी फुगलेली आहे आणि अजिबात पुरी आपली तेलकट किंवा नरम वगैरे पडलेली नाही आहे. तर तुम्ही सुद्धा व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सर्व टिप्स फॉलो करून ही पुरी घरी नक्की ट्राय करून बघा. सोबतच मस्त थंड झाल्यानंतर बासुंदीचं तुम्ही टेक्स्चर बघू शकता, मस्त दाटसर इथे बनवून तयार झालेलं आहे. अजिबात खवा, मावा किंवा मिल्क पावडर न वापरता सुद्धा फक्त दुधापासून अगदी छान दाटसर अशी इथे आपण बासुंदी तयार केलेली आहे. तुम्ही बघू शकता तिचं टेक्स्चर, कलर अगदी मस्त आलेला आहे. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने ह्या गुढीपाडव्याला बासुंदी आणि पुरीचा बेत घरी नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर I hope तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.